नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीची विषय इंग्लिशचे द्वितीय घटक चाचणीचा पेपर पाहतोय. मित्रांनो, हा पेपर सरावासाठी आहे. येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने आपण सराव करून घेत आहोत. माझ्या चॅनलवरती असेच सराव पेपर मी येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने पाठवणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमचा जास्तीत जास्त सराव होईल. चला तर मग वेळ न वाया घालवता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. Question first A. First A, write the rhyming words for the following. First, look. Answer येणार मित्रांनो बुक किंवा कुक. सेकंड वर्ड आहे साऊंड, त्याचे रायमिंग वर्ड येतील फाउंड, माउंट. थर्ड आहे माऊस, त्याचे रायमिंग वर्ड्स येतील house, blouse. Question B, write the following words in the proper column. Words आहेत girl, birds, childrens, friend, baby, doors, men. आपल्याला वन अँड मेनीमध्ये लिहायचे. तर वन कुठले येतील मित्रांनो? तर बघा, म्हणजे एकवचनी गर्ल, फ्रेंड, बेबी. तर मेनीमध्ये येतील चिल्ड्रन्स, डोअर्स आणि men. Question second A, try to make as a meaningful sentence as possible using the table below. आपल्याला इथं वर्ड्स दिले आहेत, त्याचा वापर करून आपल्याला मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचे. बघा, मग पहिलं बनवलं आहे rain falls from the sky. Second, a stone rolls to the ground. And third, a river runs to the hill. Question B, write the name of the following shapes, any four. बघा, पहिला आहे ॲरो, दुसरा आहे रेक्टँगल, तिसरा आहे ट्रायंगल, चौथा आहे स्टार, पाचवा आहे स्क्वेअर आणि सहावा आहे मित्रांनो slanting line. Question number third A, write the opposite words. पहिलं आहे लिटिल म्हणजे छोटं, तर त्याचा विरुद्धार्थी होईल बिग किंवा लार्ज. आणि त्यातला दुसरा शब्द आहे मित्रांनो गुड, गुडचा विरुद्धार्थी शब्द येईल बॅड. क्वेश्चन थर्डमधलं बी आहे fill in the correct days and the dates in the following. बघा, आपल्याला टुडे मंडे दिलेला आहे, तर त्याचा येस्टरडे संडे येईल आणि टुमारो येईल ट्यूजडे. आणि टुमारो 11 जानेवारी दिले, तर टुडे 10 जानेवारी येईल आणि येस्टरडे 9 जानेवारी. चला तर मित्रांनो, अगदी सोपा पेपर होता. अशासारखे प्रश्न तुम्हाला द्वितीय घटक चाचणीसाठी विचारले जाऊ शकते, म्हणून या प्रश्नांचा सराव करा मित्रांनो, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. बरेच विद्यार्थी व्हिडिओज पाहतात मित्रांनो, पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करत नाही. ते अगदी फुकट आहे, त्यासाठी तुम्हाला काहीही द्यावं लागत नाही. हा व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.